ब्रेकनंतर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या हस्ते आज पुण्यामध्ये अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या बोधचिन्हाचं अनावरण झालं. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या कार्यालयात Raj Thackeray यांच्या हस्ते अनावरण सोहळा हा संपन्न झालाय. यावेळेस राज ठाकरेंनी साहित्यिकांना राजकारण्यांना खडे बोल सुनावण्याचा सल्ला दिलाय. शिवाय मंत्रालयाच्या जाळ्यांवर उड्या मारणाऱ्यांवर देखील Raj Thackeray यांनी टीका केली आहे.
आजचा जा महाराष्ट्राचा झालेला सगळा खेळ, महाराष्ट्राचं झालेलं, म्हणजे मी परवा दिवशीच एक ते महाराष्ट्राची खरं तर सर्कस झाली आहे. कोणी विदूषकी चाळे करतंय, कोणी मंत्रालयात जाळ्यांवरती उड्या मारतंय. खरं तर कित्येक लोक महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये असे आहेत की त्यांना जाळ्यांशिवायच्या इमारतीवरनं उड्या मारायला लावल्या पाहिजे. पण ज्या प्रकारची भाषा महाराष्ट्रामध्ये सध्या राजकारणामध्ये वापरली जाते किंवा ज्या प्रकारच्या गोष्टी कशाला काही धरबंध नाही अशा प्रकारच्या गोष्टी ज्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत, तिथे त्यांना कान धरून त्यांना जमिनीवरती आणणं आणि त्यांना शिकवणं, समजवणं, सांगणं हे मला असं वाटतं तुमचं सगळ्यात मोठं कर्तव्य आहे असं मी मानतो.